यांच्या उपस्थितीमध्ये हा दहावीचा चाचणीचा प्रश्नपत्रिका सराव संच अपेक्षित या ठिकाणी दिले जात आहेत. एकदा या समाज उपयोगी कार्यक्रमासाठी जोरदार टाळ्या होत्या. आपल्याला अजून काही जणांना जेवण करायचं आहे. चला, थोडासा बाबा थोडं पाठीमागं सरकून उभा राहा. एक ग्रुप फोटो घेऊया. चला, आपण एक सुंदर असा ग्रुप फोटो घेऊया. सुंदर अशा वतीनं खऱ्या अर्थानं मी गावचा आहे आणि गावचं गावपण जपणं आणि गाव प्रगतीवरती घेऊन जाण्यासाठी राबलं पाहिजे या भूमिकेतनं आज हे नेतृत्व काम करत आहे. सुंदर.
आणि दादासाहेबांचा वाढदिवस असा त्रिवेणी संगम या ठिकाणी गावामध्ये आहे आणि दादासाहेब, वैशिष्ट्य आहे तुमच्या वाढदिवसाला. तुमचे पै पाहुणे, मित्र, पार्टीतले लोक आलेत, पण ज्यांनी तुम्हाला गेली 2-3 महिने सतवलं ते सुद्धा सगळ्या गडी व्यासपीठावरती आहे. तिथं नशिबाचा भाग असतो. या ठिकाणी राजकारण हा आपल्यासाठी तळागाळातली काम करणारी आपण माणसं आहे. गावखेड्यामध्ये हातावरच्या पोटावरती पोट भरून संसार चालवणारे आणि घरातल्या लेकराबाळाला दोन घास घातल्यानंतर जे आईवडिलांचा आशीर्वाद असेल, लेकराबाळांच्या तोंडावरती, चेहऱ्यावरती जे समाधान असतं, त्याच्यावरतीच आपलं सुख मानणारी आपण माणसं आहे. डॉक्टर साहेबांनी मला सल्ला दिला, आरोग्यासाठी डॉक्टर साहेब चांगला आहे. तुमचं बोलणं, तुम्ही अतिशय आरोग्याबद्दल चांगलं बोलला, पण खिसा हा गेली 40 वर्ष आमच्या पार्टीला नव्हता. आता नेते आमचे गेलेत, त्यांना विचारा, अजून 10 रुपयाची नोट माझ्या आमदाराच्या खिशात कधीही नव्हती आणि आताही नाही. एवढं मोठं इलेक्शन या तालुक्यामध्ये दादा राजकारणाचा भाग आहे. दादासाहेबाबद्दल, शिवबापूबद्दल, बापू तुमच्यासारख्या माणसाकडे बघूनच आमच्यासारखी पोरं राजकारणामध्ये आली. आम्ही कोण होतो? गावामध्ये पानपट्टी चालवून पंक्चर करणारी पोरं. लोटेवाडी आमचं गाव, इथनं 40-50 किलोमीटर असणारं गाव. दिलीप शेठ, तुम्ही अशी संपर्कात माणसं आली, तुमच्या संपर्कात दादासाहेब आमच्या संपर्कात आले. सागरजी पाटील व्यासपीठावरती बसले. मला एवढंच सांगायचं आहे, शिवाबापूच्या कुटुंबानं या सांगोला तालुक्याच्या राजकारणामध्ये सत्तेच्या बाजूने असताना सुद्धा आणि विरोधात असताना सुद्धा जे लोणार समाजासाठी योगदान दिले ते अतुलनीय आणि खूप मोठ्या ताकदीचं तोलामोलाचं आहे. संतोष भाऊ, तुमचं आंदोलन होण्या अगोदर या तालुक्यामध्ये लोणार समाज म्हटलं की दोन माणसांचं नाव घेतलं जायचं. एक नाव असायचं माझ्या गावचा नेता बाबासाहेब करांडे आणि दुसरं नाव असायचं शिवाजी बापू घेरडे. एक गडी असा होता की जिल्हा परिषदेमध्ये उठून उभा राहिला की मी मी म्हणणाऱ्या आमदारांना, मंत्र्यांना, खासदारांना घाम फुटायचा. त्या माणसाचं नाव होतं बाबासाहेब करांडे. आणि दुसरा गडी असा होता, तहसील कार्यालयापुढं जुनी बुलोरा गाडी धक्का देऊन चालू करून गडी घेऊन यायचा.
आणि तसं बघितल्यानंतर भल्या भल्याला अंतकरणात वाटायचं की माझा शिवबापू आला. अशा ही ताकदीची माणसं. दादासाहेब, तुम्ही खूप भाग्यवान आहात. एका दिलदार भावाचा भाऊ म्हणून या तालुक्यामध्ये राजकारण समाजकारण आपण करतोय. आपल्याकडे काय लय फार मोठं पैसे नसतील, लय मोठी ताकद नसेल, पण तालुक्यापासून 40 किलोमीटरवरच्या गावामध्ये आपल्या वाढदिवसाला कमीत कमी 10-15 पक्षाचे नेते येतात, घरातल्या माता भगिनी कामधंदा सोडून येतात, बाळगोपाळ या ठिकाणी येतात आणि या गावातल्या या पंचक्रोशीतल्या सगळ्या पक्षाची माणसं तुमच्या वाढदिवसाला येतात. याचा अर्थ तुमचं चाललेलं राजकारण समाजकारण हे समाजाच्या उपयोगाचं आहे आणि निश्चितपणे समाजाला पुढे घेऊन जाण्याचं आहे. मी अनेक वेळा घेरडे साहेब बऱ्याच भाषणात सांगतो, उदाहरण सांगतो, या तालुक्यामध्ये आदर्श कुणाचा घ्यायचा तर लोणार समाजाचा घ्यायचा. या महाराष्ट्रामध्ये लोणार समाजाची आंदोलन अनेक झाली, अनेकांनी प्रयत्न केलं, पण या सांगोला तालुक्यामध्ये लोणार समाजानं जी पिंपरकर साहेब तुमच्या टीमनं जी केलं, संतुभाऊ होते, मला सारखा उल्लेख करणं शक्य नाही. या तालुक्यातल्या विद्यमान आमदाराच्या ऑफिसच्या पुढं 200 फुटावरती झेंडा गुलाबी रवण्याचं महाराष्ट्रातलं पहिलं काम कोणी केलं असेल तर या सांगोला तालुक्यातल्या लोणार समाजानं केलं. 5-6 गडी उपोषणाला बसले काय, 2-4 आमदारांना सुटायचं बंद केलं झालं आणि ठिकाण सुद्धा तुम्ही असं निवडलं की सांगोला निवडलं, कारण सांगोल्याची राजकारणाची पाळंमुळं थेट मुंबईला त्याची तुम्हाला जाणीव होते. बापू आले, जयाभाऊ आले, गोपीचंद पडळकर साहेब आले. एवढं मोठं आंदोलन जे कधी कुणाला जमलं नव्हतं, लोकांनी विश्वास सोडून दिला होता की लोणार समाजाचं महामंडळ होईल, दादरे साहेबांचं त्याला नाव दिलं जाईल, कुठंतरी स्मारक होईल, ह्या गोष्टी स्वप्नात सुद्धा नव्हत्या. पण तुमच्या सगळ्यांनी, दादासाहेब तुमच्या सगळ्या टीमनं, मी कुणाची वैयक्तिक नावं घेत नाही, पण ज्या टीमनं संघर्ष केला, घरादाराचा त्याग करून मुला लेकरांचा विचार न करता माझ्या मागणी काय म्हणतील, पुढं काय म्हणेल, माझा समाज मोठा एक पत आहे, माझ्या कुटुंबाकडे कोण बघेल माझ्या उपोषणानंतर. आणि उपोषण धरलं म्हणजे तुम्ही थेट येड्या माणसासारखं उपोषण धरलं. शानी माणसं उपोषण धरताना आधी डॉक्टरकडे जातात, रक्त चेक करतात, सगळं त्याच्या रिपोर्ट घेतात, मग उपोषणाला सक्षम गडी बनतात. संतोष भाऊ तो डोळं पांढरं करायला लागलो होतो, या बिचाऱ्यांनी सगळ्यांनी पाणी सुद्धा सोडलं. की आमचा खांडेकर इतकी तर मला वाटतं ही गडी आता घराकडे जायला असं वाटत नव्हतं, इतका वाईट अवस्था गडी झाली होती. पण निश्चितपणे तुमच्या पूर्वजांनी केलेलं पुण्याईचं काम असेल, तुमच्या अनेक पिढ्यांचं आशीर्वाद असतील, गोरगरिबाच्या कष्ट केलेल्या माणसांच्या पोटी जन्मलेल्या आपण शेतकऱ्यांच्या पोटाला आलेली लेकरं आहेत. तुमचं हे आंदोलन बघून राज्यातल्या राज्य सरकारचं डोळं सुद्धा पाणवलं. एकनाथरावजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजित दादा, ही माणसं एका 2 तासात निर्णय घेतात आणि या सरकार स्थापने सरकारचा शेवटचा काळ होता, अशा काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये ताकदीचं महामंडळ जर कुणी केलं असेल तर तुमच्या समाजानं केलं आणि तुमच्या या बसलेल्या सगळ्या टीमनं केलं. त्याबद्दल तुम्हाला पहिल्यांदा सल्यूट केला पाहिजे. मी नेहमी उदाहरण देतो, तुमची माणसं किती आहेत हे महत्वाचं नाही, तुमचा समाज किती आहे हे महत्वाचं नाही, युद्धामध्ये सैनिक किती हे महत्वाचं नाही, तर लढाई लढण्याची ज्याच्यामध्ये रग आणि उर्मी असते असं सैनिक असलं तर आपण त्याच्या जीवावरती काही करू शकतो. निश्चितपणे दादासाहेब त्या आंदोलनाच्या काळामध्ये तुम्ही किती पळाला, काय काय कुठाना केलं, सगळ्या गोष्टीची आम्हाला ज्ञात आहे. निश्चितपणे मी एवढंच सांगतो, घेरडे साहेबांनी आणखी एक सांगितलं की 40-40 वर्ष हे घर पळतंय, साहेब काळजी करू नका. आम्ही असं ग्राउंडला काम करणारे गडी आहे, घर ना घर, वाडी ना वाडी, वस्ती ना वस्ती, कुणाच्या घरात किती माणसं आहेत, रेशन कार्डावर किती माणसं आहेत, कितीला धान्य मिळतं, कितीला मिळत नाही, कोण कशाचा लाभ घेतो, याची सगळी इत्यंभूत माहिती असणारी माणसं आहे. आणि तळागाळातल्या खेड्यातल्या माणसापर्यंत जाणारा शिवाबापू घेरडे, दादा घेरडे ही माणसं आहे. बापू काळजी करू नका. 2-3 महिने आले घेरडे साहेब आता बदलाय ना, बापूला आम्ही तयारीत ठेवलंय. फक्त नियोजन चांगलं करा. दादासाहेबांचा वाढदिवस आहे, दत्त जयंती आहे. एवढा या गड्यानं संघर्ष आमच्या केलाय. आता कुठं तर गाडी आली, आणखी डीजे तिला फोन चालू आहे. दिलीप शेठ आहेत ना इथं, कशी कशी गाडी आणली, काय काय कुठाना केलाय, सगळ्या गोष्टी मान्य आहेत. पण बापू आपण तळागाळातली हातानं काम करणारी, रात्रंदिवस झटणारी आणि झोपडीत राहणारी माणसं आहेत. आपल्याला बंगल्याची, गाडीची, आयुष्यारामाची कशाची गरज नाही. आपला किस्सा किती मोठा आहे ह्याच्यापेक्षा आपल्या हृदयात समोरच्या माणसाच्या अंतःकरणाबद्दल किती प्रेम आहे हे महत्वाचं आहे. तर काकासाहेब नगरे बसले, असं प्रेम आणि असा जिव्हाळा निर्माण करणारी आपली सगळी टीम आहे. डॉक्टर साहेब, आपण सगळ्यांनी एकीन येऊन ही बहुजनांची चळवळ, बहुजनांची लढाई ही लोणार समाजाने या तालुक्याला दाखवून दिली. तुमची लढाई दाखवल्यानंतर दीपा एवढ्या गेलेत का इथून? दीपक शेठ, होलार समाजाला सुद्धा महामंडळ मिळालं. ही चळवळ करणाऱ्या लोकांची टीम आहे. होलार समाजाची काय अवस्था होती? अहो कुठं तर टपडी वाजवून जगणारी माणसं, चपल्या शिवून जगणारी माणसं, त्याला घर नाही, दार नाही, जमीन नाही, जागा नाही. तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, दसरा मेळावा होता. आमदार शहाजीबापू पाटील साहेबांनी मुख्यमंत्री जाताना सांगितलं, साहेब समाजाची वाईट अवस्था आहे. त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी जागेवर डिसिजन घेतलं की होलार समाजाला महामंडळ मिळालं पाहिजे. मला अभिमान याचा आहे की लोणार समाजाचं महामंडळ या तालुक्यातल्या गाड्यांनी उभा केलं, होलार समाजाचं महामंडळ या सांगोला तालुक्याच्या मातीने उभा केलं. राजकारणात काय जय पराजय होत असतात, कोण या जगामध्ये सिकंदर नाही, कोण ताम्रपट घेऊन आलेला नाही. जनता जनार्दन ठरवत असते नेता कोणाला बनवायचं. पण निश्चितपणे समाजासाठी, समाजाच्या प्रत्येक घटकासाठी काम करणारी इथली चळवळ आहे आणि चळवळ कायमस्वरूपी राहील. दादासाहेब, मी तुम्हाला एवढंच सांगतो, पैशा पाण्यानं अडक्यानं तुमच्या नशिबात असेल तर डॉक्टर सारखं तुम्ही कचकाव पैसे कमवतात, त्याबद्दल दुमत नाही.
नशिबात नसेल तर दादा लवटेसारखी नुसती भाषणं जरी देऊन राहिला तरी काही कमी पडत नाही. माणसं गाडीत बसून हुडकत नाही ते, त्याची काळजी करू नका. आणि आपण चळवळ करणारी माणसं आहे. आपल्याला एवढंच करायचं आहे. या वाढदिवसानिमित्त मी तुम्हाला सांगतो की आपल्या दारात आलेला माणूस आनंदात गेला पाहिजे. त्याचं काम होऊ द्या न होऊ द्या, त्याला चहा पाजून त्याचा आशीर्वाद आपल्या लेकराबाळाला मिळाला पाहिजे. आपण सिद्धनाथाला मानणारी, खंडोबाला मानणारी, देवाधिकाला मानणारी सगळी माणसं आहोत. आणि बापू, मी तुमच्या मुलाच्या वयाचा आहे, मी तुम्हाला एवढाच तालुक्याच्या वतीने सांगतो, आपलं पार्टी पक्ष नंतर बोलू, पण शिवाजी बापू घेरडेचं घर, दादा घेरडेचं घर हे शहाजी बापू पाटलाच्या अंतकरणातलं घर आहे. आणि ज्या ठिकाणी शहाजी बापू पाटील साहेब असतात त्या ठिकाणी दादा लवटे, दिलीप शेठ हिप्परकर, या ठिकाणी दीपक आयवळे, सागर पाटील, दुर्वा शेठ असतील, काका भाऊ असतील, या ठिकाणी असंख्य माणसं तुमच्या पाठीमागे आहेत. मी तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना तुम्ही जे उपक्रम केले तर BS साहेबांचा सत्कार केला, अनेक विद्यार्थ्यांचा सत्कार केला, दहावीचं या ठिकाणी प्रश्नपत्रिका संच बघितला, खूप बरं वाटलं. आम्ही नववीला असताना लोकांची जुनी पुस्तकं दहावीचं पोरगं कोण बघून त्याची पुस्तकं विकत घेऊन ती पुस्तकाची जुळणी लावायचं. आपण सगळे खडतर परिस्थितीतून पुढे गेलेली माणसं आहोत. निश्चितपणे जो उपक्रम केला आपल्या वाढदिवसानिमित्त तो खूप स्तुत्य आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये असा वाढदिवस पुढचा किडबिसरीला घ्यायचा नाही. संतोभाऊ, आता मी सांगतो, आपली माणसं सगळी गोर गरीब घरातली आहेत. वाढदिवस असा सांगोल्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात घ्यायचा, अजिंक्य घ्यायचा ना तसं असा वाढदिवस ताकदीनं घ्यायचा. आणि लोणार समाजाचा तालुक्यापासून 40 किलोमीटर राहणारा पोराचा वाढदिवस सुद्धा असा हलग्या लावून सांगोल्यात घ्यायचा. पुढचा वाढदिवस तकडे घ्यायचं नियोजन करायचं. या ठिकाणी एवढा वेळ होऊन सुद्धा या ठिकाणी माता भगिनी, दादासाहेब आपल्या वाढदिवसाला थांबले, बालगोपाळ या ठिकाणी थांबले. आमचा लखन 50-60 किलोमीटरवरून इटकीवरून येऊन या ठिकाणी तुमच्या वाढदिवसाचं सूत्रसंचालन करतो. दुर्वाशे, खूप मोठी चळवळ या तालुक्यात उभा राहते. या चळवळीचं तुमच्या माझ्यासारख्या अनेक युवकांना यात सामील व्हायला मिळतंय. या ठिकाणी हे नेते तर आमचे या ठिकाणी मंगळवेढा तालुक्यातून डोंगरगावावरून आले. निश्चितपणे ही विचाराची चळवळ आहे. या चळवळीनं या समाजाला कधीही दिलं नव्हतं एवढं मोठं योगदान दिलेलं आहे. आणि निश्चितपणे दादासाहेब, तुमचा संघर्षाच्या काळात, अडीअडचणीच्या काळात तुमचे नातेवाईक, पै पाहुणे, राजकारणातल्या पक्षातली सगळी माणसं असतात, पण ज्या ज्या वेळेस तुम्हाला वाटेल मला खूप अडचण आहे त्यावेळेस मी हक्कानं सांगतो, रात्रीच्या 12 वाजता सागर पाटील असेल, मी दादा लवटे असेल, हक्कानं फोन करा. शिवबापू एक पाऊल सुद्धा मागे घेणार नाही एवढंच या ठिकाणी तुम्हाला शब्द देतो. आणि तुमच्या वाढदिवसाला अनंत अशा शुभेच्छा देऊन या ठिकाणी माझ्या वाणीला विराम देऊन थांबतो. जय महाराष्ट्र.